आज तिसरी माळ, तिसरी कविता. आजच्या कवितेचं शीर्षक आहे बाई आणि कवयित्री आहेत हर्षदा सौरभ. बाई. अगदी कपडे वाळत घालण्या इतक्या छोट्या छोट्या गोष्टीतही दडलेलं असतं बाईचं नेटकं व्यवस्थापन. ती कपड्यांची आतली बाजू बाहेर काढते आणि तसे उलटे उन्हात वाळत घालते. उन्हाला सामोरं जायचं तर बाहेरच्या पोकळ दिखाव्यापेक्षा आतला कणखरपणा जास्त कामाचा हे अनुभवातूनच पक्क मुरलेलं असतं तिच्या डोक्यात. बाई एक एक कपडा उचलते बादलीतून, ओला असताना झटकून त्याच्या सुरकुत्या सरळ करते, मग वाळत घालते. अनावश्यक घटक झटकून घालवणं आणि वेळेतच गोष्टी सरळ करणं तिलाच तर जमतं फक्त. अगदी पहिल्या उन्हालगतच्या दोरीवर ती वाळत घालते घरी घालायचे जुने विटके कपडे. घरचे कपडे भक्कमपणे विना तक्रार सगळं सांभाळत असतात, म्हणूनच बाहेर घालायचे कपडे दिमाखात वावरू शकतात हे तिच्या इतकं दुसरं कोणाला कळणार. सगळ्यात मागच्या दोरीवरती घालते नवऱ्याच्या शॉर्ट्स, मुलांची अंतर्वस्त्रे वगैरे वगैरे. बाहेरून तिच्या गॅलरीकडे बघणाऱ्याला कधीच दिसू नयेत काही गोष्टी याची खबरदारी ती कटाक्षाने घेते. आणि स्वतःची अंतर्वस्त्रे ती तर बाई दडवून घालते इतर कपड्यांच्या खाली, अगदी वाळली नाहीत तरीही. कारण वाळण्याच्या निकडीपेक्षा ती लपवून ठेवण्याची निकड अधिकच ठसवून ठेवलेली असते तिच्या आईने तिच्या मनात, आणि तीही तेच सांगणार असते तिच्या मुलीला. बाई साधे कपडे वाळत घालतानाही इतकं सगळं करते. बाई साधे कपडे वाळत घालतानाही इतकं सगळं करते आणि तुम्ही काय करता याचं उत्तर काही नाही, घरीच असते असं देते.